आता मी मस्त रेडी झाले. कीर्तिकाचा की ना करते सका. हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मस्त असणार. तर आज आहे मंडे. तर मंडे सकाळ सकाळ आता मी इथे घेतलं आहे माझं डेली रुटीन, म्हणजे सीड्स घेतलेत मी खायला. आता मी रोज सकाळी मी हे खाते. हां, nail art class join केले मी. तर आपल्याला 12:30 वाजेपर्यंत जायचं आहे तिथे. तर मला आता जेवण पण बनवायचं आहे. 12 वाजेपर्यंत पूर्ण माझं काम व्हायला पाहिजे.
Hours later.
आता इथं वाजले 11 आणि मी आता ॲपल घेते खाऊन. मी पहिला बॉईल करून घेतल्यात छोले, थोडेसे काबुली चणे, आणि त्याच्यात मी डेट टाकणार आहे. आता इथं आपला राईस पण होते. 12 वाजलं.
आमचं बदक बघा किती क्यूट. कोंबडी कुठून आली मधूनच? बदक बघ, कशी मस्त शांत एकदम बसलाय. हे आमच्या कोंबड्या
पण झाली. आणि इथं मी बनवले वरण आणि याच्यात भात आहे. जेवण झालंय आपला. हा, मला जायचंय. वाजलं पण आता किती? 12:30 वाजले. चला, आता मी जेवून घेता. चला, आता मी जेवून घेता. हा, बाबा पंढरपूरला गेले. चलता वाजला गाईस 1 इथंच. चला ना घेऊ.
गाडी घ्या.
पाऊस पडतो म्हणून आता गेलो असतो स्कूटी घेऊन. गेलो असतो वाटतं तुम्हाला मी गेलो असतो स्कूटी घेऊन? नाही ना. आज सगळं काम लवकर झालं तर इथं ओला ना बुक होत अजून. मी टाकीन जाऊ टाकीन. माझा पाणी आणि क्यूटसी बॅग.
A few minutes later.
आता इथं सगळा हिने कारच घेतले एक एक वस्तू. वाजलं 1:30, 12:30 वाजता येणार होतो मी. किती वाजता बोलवलेली तुम्ही मला? 12:30ला बोलवलेली, पण आता 1:30 वाजलं. माझी फेवरेट नेल आर्टिस्ट, म्हणून मी हिच्याकडेच आले शिकायला. बुक आता मी याच्यावर नाव लिहिता. चला मग आता सुरुवात करू आपण. आता एवढा आता शिकून झाले माझा मस्त. आता मी ब्लू कलर लावले नेल्सला, नाही का हा कलर. चला आता आपला क्लास पण झाले पूर्ण. एवढा आज शिकलो मी बघा, लिहून पण घेतले. चला आता वाजले पण 5 वाजायला आले. आता झालं, आता मी सगळं हे करते आणि निघते आता घरी जायला.
A few moments later.
आता मी इथं दीक्षूच्या इथं आले आणि दीक्षूने इथं घेतले आणि भाकरी करायला मस्त भाकरी मस्त. यांचं कोंबरं बघा किती आहे. हे दोन दे येता खायला. कबूतर पण ना तावरी
दिली सगळी.
ह दोन, हे दोन बघ कसं मस्त.
एक आतमध्ये येतो कसा मोठा. जास्त कलो
हो तोच तोच सगळं व्हाईट, पण हे बॉयलरच.
त्यांना आम्ही वारवले.
मग तरी पण असं नाही, पण ते बॉयलरच झालं कोंबडं. आता निघता चल, मी टाइम पण जाम झाले, परत मला ट्राफिक लागल जायला. मग ते येता येता टाइम पण. हा
ज्वारीची भाकर पहिला बघली जरा तुला.
बघू ज्वारीची चुलीवल्या भाकरी बघा गाईस मस्त. मी तर चुलीवर करतच, माझ्या आता गॅसवरच भाकरी असतात. दे मी बोलू का? हा माझा नेल आर्ट बघा, जेल पॉलिश केले आज मी नेल.
माझं काय?
आज फर्स्ट डे होता माझा, पण आज जाम काही बी शिकवला. ते पण मी याच्या ना किती काही बी नाही आज बा आता आवरा काही बी शिकवले.
कोण कोण?
हा मस्त आहे ना? मी आवडा शिकवलो. चाललो मी घरी. Bye bye.
इकडं तुम्हाला माहिती आहे ना?
हो.
मला माहिती नाही.
माहिती. चल bye.
The next day.
आलो आता आपण जिथं यायचा होता आपल्याला, फिटबिस्ट क्लब मध्ये. हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आज सकाळ सकाळ आपली मॉर्निंग झालेली आहे, 7:30 वाजल्यात आणि आम्ही आता इथं आलो डोंबिवली फडके रोडला फिटबिस्ट क्लब मध्ये. तर चला तुम्हाला दाखवते आतमध्ये. आणि इथे आम्ही क्लबमधून निघालो घरी जायला. इतके जायची सगळं कडधान्य.
माल बिल सगळा वाल बिल हे या नको घ्या फक्त.
हा, आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीसाठी आपल्याला कडधान्य सगळं मिक्स आहे ना मला.
मिक्स म्हणजे ना, हे घे, यो घे, वालाचा बेट आणि सफेद वाटाणा चणा घे. मूग मटकी
अर्धा.
अर्धा किलो ना?
हा, अर्धा किलो द्या.
हा.
हा, ये द्या.
चला पण आणि हे पण, हा वाल पण. दुसरं काय लागतं?
वाल टाका ना, वाल वाल टाका.
वाल टाकलाय ना अजून अजून किती द्या?
ना वाल टाका, वाल टाका.
चला आता आम्ही घरी पोचलोय आणि आता मी फ्रेश पण होऊन घेते पटकन, कारण की आता खूप लेट पण झाले, 10 वाजले. आणि ही साडी लावणार आहे.
A few moments later.
आता मी मस्त रेडी झाले, साडी लावली. नानींच्या इथे पाया पडायला दरवर्षी आम्ही तिथेच जातो पूजा करायला. पूजाची थाली पण आता मी इथं रेडी केली आहे पूर्ण. तर चला आता जाऊ आपण नानींच्या इथे नागपंचमीची पूजा करायला.
मोदक बनवले.
बंद केलं तुम्ही व्हिडिओ?
चालू आहे.
चालू केले.
आता इथे मी पूजा करायला घेतली आहे. आता याच्यानंतर मी साखर ठेवली थोडीशी आणि हे मी उकडलेले कडधान्य लागतात या उपवासाला, तर ते पण मी थोडे ठेवले. आणि आता हळद कुंकू, त्याच्यानंतर फुलं वगैरे ठेवून हार पण मी घालून घेते देवाला. हार पण इथं मी घातलाय. आता अगरबत्ती लावून घेते आणि नारळ पण ठेवून दिलाय मी. नारळ फोडायचा नसतं म्हणून मी ठेवून दिला फक्त. आणि इथे केली ठेवली मी प्रसाद. इथे मी कापूर शोधत होते, मला कापूर भेटत नव्हता आरती करायला, तर मी आता इथे आरती पण करून घेतली आणि अशी माझी पूजा पूर्ण झाली. आणि इथे मी आमच्या शरूला प्रसाद दिला, त्याला बोलवते तर तो आला नाही.
अच्छा.
आता सर्वांचे पाया पडून घेते.
आम्ही खुश आहोत.
की KI आणि ओ एन
की हा अँड हा.
आणि KA. कीर्तिकाचा की ना कल्पेशचा का.
<laughs>
आयुष्यमान भव नागोबाई म्हणजे 50 वर्षाला.
मी ये
त्याला केला कापून प्रसाद दे का?
जाऊबाई, मोठ्या जाऊबाई आमच्या, आमच्या मोठ्या जाऊबाई.
हे आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत. आमची मस्ती चालली होती आणि या छोट्या जाऊबाई. नानीने मस्त आपल्याला प्रसाद दिलाय. आता मी खाऊन पण घेते. माझी पूजा पण झाली आता. गाईज, आता माझी पूजा पण झाली. आता मी चाललो घरी. चला, घरी जाऊन भेटते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.